तर मित्रांनो, स्वागत आहे आपलं Roshan Dhuri या चॅनलवरती. आणि आपण जात आहोत प्राचीन कालीन असे एक मंदिर आहे आणि त्या मंदिराचा इतिहास आहे ना अजूनपर्यंत कोणालाच माहिती नाही आणि तो इतिहास आम्ही सांगणार आहोत. तर तो इतिहासाबाबत आपले बंधुभाव जे काय आहेत ना ते पुढे गेलेले आहेत, पण तात्पुरता आपण हे बघू शकता, इथे आपण माळ रानावरती फिरायला आलो आहोत आणि इथे फणसाचं झाड आहे माझ्या पाठीमागे, हे बघू शकता आपण. आणि इथे आपल्यासोबत आहेत आपले संचालक युवराज धुरी. आपण बघू शकता, आपण या जंगल वाटेतून चाललो आहोत, म्हणजे ही माळाचीच वाट आहे, बघू शकता आपण, ही माळाचीच वाट आहे आणि आपण तिथे चालत आहोत.
इथे सगळे शेती करतात.
हा, इथे पहिले सर्वजण शेती करतात, म्हणजे पावसाळा जर सुरू झाला ना तर इकडून शेती काम वगैरे सगळं सुरुवात होते इथे. म्हणजे नाचणी वगैरे असते ना, जे कोकणात नाचणीची भाकरी वगैरे जे काय असतं ते इथं नाचणीचं पीक घेतले जातं. आपण पाहू शकता पुढे पूर्ण माळ आहे, तो पण तुम्हाला दाखवतो मी, परंतु आपल्याला तर जो मंदिराचा इतिहास आहे तो तुमच्या पुढे मी सादर करतो. आता थोडक्यात माहिती जर घ्यायची झाली तर आपल्यासोबत युवराज धुरी आहेतच. आता मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, त्यांनी साळिंद्राच्या बिळाची ही अतिउत्कृष्ट अशी माहिती दिलेली आहे, त्याबद्दल माहिती आपण पुढे जाणून घेऊच या मंदिराबद्दल. हा बघू शकता मित्रांनो, आपला सनसेट आहे इथे आणि हे पूर्ण माळरान आहे. इथे आता पावसाळा नसल्यामुळे सर्व जे काय गवत वगैरे आहे ते सर्व सुकलेलं आहे आणि इथे आग वगैरे पण लावण्यात आलेली आहे. म्हणजे जो काय वनवा वगैरे येतो तो वनवा वगैरे आलेला आहे इकडे आणि वनवामुळे इकडे सगळं गवत जे काय आहे वन साइड आहे ना, हे वन साइड आहे ते पूर्ण गवत आहे. आता इकडे वनवा लागल्यामुळे, म्हणजे वनवा म्हणजेच काय, नैसर्गिकरित्या लागलेली जी आग असते त्याला बोलतात वनवा. आता हे इकडे वनवा लागल्यामुळे जे काही हे गवत वगैरे आहे ते सगळं जळलेलं आहे आणि वन साइड तुम्ही बघू शकता गवत आहे. आता हा तुम्ही बघू शकता इथे सनसेट पण दाखवण्याचा प्रयत्न करतो. आपण इथून चालत आहोत आणि आपले संचालक युवराज धुरी चालतच आहेत पुढे, ते आपल्याला सांगतीलच, पण अजून जे काय धुरी बांधव आहेत ते पुढे चाललेलेच आहेत आणि ते पुढे पोचलेले पण आहेत. आम्हाला थोडा उशीर पण झाला, थोडं ब्लॉगसाठी जरा तयारी पण करायची होती, त्याच्यामुळे उशीर झाला होता, त्याच्यामुळे आम्ही दोघं जण पाठी थांबलो होतो. तर आपल्याला सांगू इच्छितो की पुढे जाऊन आपल्याला एकदम उत्कृष्ट अशी माहिती मिळणार आहे.
हे सगळे खैर आहेत. हे आमच्या गावठी आहे.
आता हे खैर म्हणजे काय ते पण सांगतो तुम्हाला. खैर म्हणजे हा एक प्रकारचा खैर आहे. या खैराची कोकणामध्ये खूप अतिउत्कृष्ट विक्री केली जाते आणि त्या खैराने जो कात मिळतो तो कात म्हणजे कसा, आपला पानामध्ये म्हणजे पान वगैरे खातात, पान सुपारी जे काय खातात, हा खैर आहे, आपण बघू शकता.
हे बघा.
या खैराची अतिउत्कृष्टपणे कोकणात माहिती केली जाते.
आणि त्याला भाव पण चांगले. आपले संचालक इथे समोरच आहेत, उभे आहेत. तर मला सांगा, हे मंदिर इथून किती मीटरवर आहे?
आता 2 मिनिटावर आहे, जास्त नाही.
मग चला बघू आपण मंदिराचीच एकदम माहिती घेऊ.
चालेल, चला हा.
बघू शकता आपण जे काही युवराज धुरी आपले संचालक आहेत ते चाललेले आहेत. मंदिराबद्दल तुम्हाला सगळी माहिती देतील. आजूबाजूला पक्ष्यांचा पण आवाज येत आहे. हे बघा, हेच ते मंदिर मी तुम्हाला सांगत होतो. तर ह्या मंदिराचा इतिहास जर बघायला गेला तर इतिहास खूप खोलवर आहे, कारण का अजूनपर्यंत हा इतिहास कोणालाच माहिती नाही. कारण का हे मंदिर जे काय आहे ना ते अजूनपर्यंत खूप म्हणजे हे बघू शकता आपण, प्राकृतिक दृश्य बघू शकता की ह्या मंदिराच्या देवावरती किती श्रद्धा आहे हे आपण बघू शकता.
चला या.
तर हे मित्रांनो मंदिर आहे आपलं श्री कचकोबा प्रसन्न. वरती भगवा पण फडकत आहे. हा आपण भगवा बघू शकता. हा बघा, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. भगव्याला आपण कॅप्चर केलेलं आहे. आता आपले संचालक जे काय आहेत ते मंदिरामध्ये गेलेले आहेत. आता आपल्याला पहिल्यांदा चप्पल बाहेर काढावी लागेल. हे आपले संचालक आहेत आपल्यासोबतच. आणि मंदिराला जे काय बांधताना, बांधकाम करताना हे आंब्याचे टाळे लावलेले आहेत. आणि मराठी धर्मामध्ये आंब्याच्या टाळ्यांचा प्राकृतिक दृष्टिकोन आहे आणि आंब्याच्या टाळ्यांना गृहप्रवेशा दिवशी पण सुद्धा लावतात. आता युवराज धुरे आपल्याला सांगतीलच माहिती जे काय आहे ती. आता मला सांगा एवढंच की हे जे मंदिर आहे
होय.
ते प्राचीनकालीन मंदिर आहे म्हणतो.
होय.
तर घंटा वाजवलेली आहे. आता मला सांगा की देवांची थोडी माहिती द्या, म्हणजे कुठल्या देवाचं काय नाव आहे?
हा शिवशंभू महादेव, हा याचं नाव कचकोबा देव आहे.
अच्छा.
या देवाचं हा भवानी माते आहे. ही भवानी माते आहे. हे नागेश्वर आहे. हो, हे नागेश्वर आहे.
आता या मंदिराचं जे काही काम चालू होतं
हो.
तर हे पहिलं मंदिर उघडच होतं, बरोबर?
होय, उघडच होतं.
कारण का ते प्राचीन कालीन होतं.
प्राचीन काळी.
मग पहिल्यांदा कशी जरी आपल्याला माहिती असेल तरी ती वाडवडिलांना आपल्या माहिती माहिती नव्हती.
हो. माहिती.
आणि ह्या देवांची जे काही कीर्ती आहे ती कीर्ती किती अमर आहे, किती आगाध आहे.
होय. हो.
आणि ह्या देवांचं जे काय अस्तित्व आहे म्हणजे आता म्हणायला गेलं तर
होय.
मूर्ती छोटी पण कीर्ती मोठी अशी या तिन्ही देवांची, जे का आपण बघू शकता, तिन्ही देवांची मूर्ती आहे. कचकोबा, नागेश्वर आणि भवानी आई. हे आपण बघू शकता, तिन्ही देव बघितलेले आहेत. 10 ते 15 किलोमीटरच्या अंतरावर हे चिरे आणून हे बांधकाम केलेलं आहे. म्हणजे या देवाची महती किती आहे हे तुम्ही समजू शकता. आता मला एकच सांगा फक्त की ह्या देवाकडे तुम्ही कोणताही नवस जर बोललात तर तो फेड होतो का?
हो. होतो होतो. या देवाची एवढी कीर्ती महान आहे की जो तुम्ही शब्द दिलात तो देव पूर्ण करणारच.
बरोबर.
हा. हे आता आमच्या केसाला न धक्का लागता हे सगळं आम्ही मंदिर बांधलेलं आहे.
बरोबर.
हा, हे का बांधलेलं आहे आम्ही? हे एवढे चिरे आम्ही डोक्यावरून आणले आहेत.
डोक्यावरून?
हा.
पाहू शकता मित्रांनो, डोक्यावरून चिरे आणलेले आहेत.
हा, एवढ्या लांबून डोक्यावरून चिरे आणलेले आहेत. न केसाला धक्का लागता आपण चिरे आणलेले आहेत.
आणि तरी पण मला थोडं असं वाटतंय की मंदिराचं जरा काम चालूच आहे.
हा, अजून चालू
कारण की इथे बघू शकता आपण, इथे ही मंदिराच्या समोर पिशवी वगैरे पण ठेवले आहे, त्याच्यात सिमेंट वगैरे असू शकतं.
होय.
आणि पाण्याला पण यांना खूप टंचाई आहे, कारण का हे मंदिर आहे ना, हे मंदिर तुम्ही बघू शकता पूर्ण माळरानाच्या अंतरावर आहे. इथे कुठल्याही प्रकारचा नदी म्हणा किंवा काय म्हणा, असं कुठलंच साधन नाही आहे.